आणि दुसरा एक माझं एक गोष्ट आपल्या निदर्शनास आणून द्यायची आहे. तुकडेबंदी कायदा हा अनेक वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये आहे, पण दुर्दैवाने डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून आपण हा कायदा तयार केला, पण याचं आपण म्हणतो की रजिस्ट्री होत नाही, तर हे साफ चूक आहे. अनेक ठिकाणी याची रजिस्ट्री होते, 10 गुंठ्यापर्यंत रजिस्ट्री करता येते. तर जो काही डेव्हलपर आहे तो काय करतो, एक एक गुंठ्याचे 10 जणांना एकत्र घेतो आणि रजिस्ट्री करतो. त्यावेळेस त्याच्या नावावरती एक एक गुंठा होऊन जातो, पण नंतर ज्यावेळेस विक्री करायची असते त्यावेळेस काही मर्यादा येतात. त्यामुळे अशा काही रजिस्ट्री झालेल्या आहेत, यांना आपण काही रिलीफ देणार आहात का? आणि हे करत असताना डेव्हलपमेंट हा प्रायोरिटी ठेवून, कारण आता विकासाचा जो रेट आहे हा खूप फास्ट वाढत चाललेला आहे, म्हणजे अनेक ठिकाणी गावांमध्ये शहरीकरण होत आहे, त्यामुळे स्टेट हायवेज आणि नॅशनल हायवेला आपण SOP मध्ये प्रायोरिटी द्यावी ही माझी विनंती आहे.
आणि माननीय Pachpute साहेबांनी सांगितलं की जे लोकांनी 20 गुंठ्यामध्ये 10 लोक त्या ठिकाणी डिवाइड होऊन त्या ठिकाणी प्लॉटिंग करून टाकला आहे, त्याची पहिली रजिस्ट्री झाली आहे, त्याची पुन्हा री रजिस्ट्री करण्याकरता ही त्यांची मागणी आहे. हा कायदा निरस्त झाला आणि SOP झाल्याबरोबर ते जे री रजिस्ट्री आहे त्या सुद्धा सुरू होणार आहे.
तुकडेबंदीखालील जमिनींचं विनाशुल्क नियमितीकरण होणार आहे आणि हजारो छोट्या भूखंडधारकांना त्यांच्या जमिनीचा मालकी हक्क मिळणार आहे. या पार्श्वभूमीवर सातत्यानं होत असलेल्या मागणीनंतर आता राज्य सरकारनं हा कायदा शिथिल केलेला आहे.